नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण आलोय, आपण एका नर्सरीमध्ये आलोय. ज्यावेळी तुम्ही रोपं लावत असता, ज्यावेळी तुम्ही रोपं भरत असता किंवा जी एक प्रक्रिया करत असता, तर त्याच्यासाठी तुम्ही आमचे कुठले प्रॉडक्ट वापरू शकता हे सांगण्यासाठी मी हा व्हिडिओ थोडक्यात करतोय. तर असे दोन आपल्याकडे प्रॉडक्ट आहेत की जे तुम्ही तुमच्या बीज प्रक्रियेसाठी किंवा जे तुम्ही बुरशीनाशक, त्याच पद्धतीने जे कीटकनाशकामध्ये जे सोल्युशन तयार करत असता, तर त्याच्यासाठी आपले काही प्रॉडक्ट तुम्ही वापरू शकता. म्हणजे पूर्णपणे फास्ट वाढ येणे, त्याच्यानंतर मुळांची वाढ होणे, त्यानंतर जे आलेले फुटवे आहेत, थोडक्यामध्ये जे बेसिक फुटवा असतो तुमचा, जास्त लवकर जर्मिनेशन होण्यासाठी तुम्ही अशा पद्धतीने आपलं प्रोडक्ट बेसिकली वापरू शकता. हे पूर्णपणे जैविक जे आहे ते औषध असणार आहे. याच्यामध्ये जो पहिलं प्रोडक्ट तुम्ही वापरू शकताय ते रुटकिंग वापरू शकताय. थोडक्यामध्ये ट्रायकोडर्मा आहे हा, आणि त्याच पद्धतीनं नत्रस्फुरण आणि पलाशे जे जीवाणू आहेत, तर हे सोबत तुम्ही आपल्या बीज प्रक्रियेसाठी कांडीच्या वापरू शकता. त्याच पद्धतीनं कीटकनाशक सुद्धा ह्याच्यामध्ये आपण जैविक एक वापरू शकतो. त्याचं नाव म्हणजे काय की ग्रबकिंग जे आहे आपलं, तर ते सुद्धा तुम्ही ह्या दोन्हीमध्ये मिक्स करून बीज प्रक्रिया जी आहे ती तुम्ही चांगली करू शकता. तर तुम्हाला काय करायचं आहे थोडक्यामध्ये की हे जे दोन प्रोडक्ट आहेत हे वापरताना काय करायचं आहे की प्रत्येक या 2 किलोमधून जवळपास जे आहे ते 200 लिटर पाणी तयार होणार आहे. तर हे दोन प्रोडक्ट तुम्हाला 200 लिटर पाण्यामध्ये थोडक्यात मिक्स करायचे. तुमच्या गरजेनुसार तुम्ही ह्याला मिक्स करून ह्याचं जे सोल्युशन आहे, द्रावण आहे, तयार करू शकता.